सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि प्रत्येक गुरुवारी प्रश्न पडतो आपल्याला की आज काय गोडामध्ये बनवू. तर आज इथं मी बनवायला लागली होती रव्याची खीर आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती की ताई, रव्याची खीरीची रेसिपी शेअर कर म्हणून. तर इथं बघा, सगळ्यात अगोदर एक 2 चमचे मी इथं ना तूप घेतलं आणि त्याच्यामध्ये एक साधारण 4 चमचे होईल एवढा रवा छान खमंग लाल होईपर्यंत भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये भरपूर असं दूध घालून घेतलं, चवीपुरती साखर टाकली आणि ते थोडंसं ना मी असं ढवळून घेतलं. आणि आता इथं ना मी मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवले बरं का फ्लेम. तर इथं ना थोडेसे काजू आणि बदाम ना मी मिक्सरवरती बारीक करून घेतले होते. पूर्ण बारीक नाहीत करायचे, थोडेसे लहान मोठे करायचे. थोडंसं तूप घेतलं एका पॅनमध्ये, त्याच्यामध्ये ते काजू बदाम जे बारीक केलं होतं ते भाजून घेतलं थोडंसं अगदी आणि त्याच्यामध्येच ना खोबरं खिसून घेतलं होतं, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये हलवून घेतलं, अगदी थोडंसं परतून घेतलं आणि ते लगेच त्या खिरीमध्ये सगळं मिक्स करून घेतलं. तर हे बघा, छान मस्त ह्याला ढवळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर नाही ते एक 2 चमचे होईल एवढी आपली दुधावरची साय होती, फ्रेश साय होती बरं का, तर ती फेटून घेतली, ती सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली. आणि सगळ्यात लास्टला इथं घालते मी वेलदोड्याची पूड आणि ते सुद्धा छान मिक्स केली आणि एक 2च मिनिट फक्त लो फ्लेमवरती ठेवलं आणि इथं बघू शकताय, मस्त अशी एकदम घाडी आपली रव्याची खीर बनवून तयार आहे. तर नक्की ट्राय करा आणि कसा वाटला मिनी व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, बाय.